दोन एप्रिलला आता aditya thackeray yavatmal दौऱ्यावर असणार आहेत. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय aditya thackeray यांच्या दौऱ्यासंदर्भातली. ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार sanjay deshmukh यांच्या अर्ज भरण्याकरता ते उपस्थित राहतील आणि संजय देशमुखांच्या प्रचारासाठी आदित्य ठाकरेंची जाहीर सभा सुद्धा yavatmalमध्ये पार पडेल. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. दोन एप्रिलला aditya thackeray yavatmal दौऱ्यावर असतील, त्यामुळे आता aditya thackeray ॲक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळत आहे. दोन एप्रिलला त्यांची जाहीर सभा सुद्धा yavatmalमध्ये पार पडेल. ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार संजय देशमुखांच्या अर्ज भरण्याकरता ते उपस्थित राहणार अशी माहिती मिळते. या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन सावंत सध्या आपल्या सोबत आहेत. चेतन, आपण पाहतोय aditya thackeray सध्या ॲक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळत आहे. दोन एप्रिलला ते yavatmal दौऱ्यावर असणार आहेत.
नक्कीच गौरी, आपण पाहिलं असेल तर aditya thackeray हे पुन्हा एकदा ऍक्शन मोड मध्ये दिसत आहे. यापूर्वी चर्चा सुरू होत्या की नेमके aditya thackeray आहेत कुठे, मात्र aditya thackeray एका अभ्यास दौऱ्यासाठी परदेशात होते, मात्र सध्या ते आता मुंबईत असून पुन्हा एकदा त्यांनी लोकसभांची प्रचाराची जी धुरा आहे ती स्वतःच्या खांद्यावर घेतलेली आपल्याला पाहायला मिळत आहे.
हो
aditya thackeray हे वाशिम लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार sanjay deshmukh यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी स्वतः ते वाशिम इकडे जाणार आहे. त्यांचा हा जो दौरा आहे yavatmal वाशिम हा एक दिवसीय दौरा असला तरी यामध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्यापासून सभा घेण्यापर्यंतचे सर्व कार्यक्रम या दौऱ्यात त्यांनी नियोजित केले आहेत.
हो
त्यामुळे खऱ्या अर्थाने aditya thackeray आता ऍक्शन मोड मध्ये आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे.
हो हो नक्की चेतन, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर aditya thackeray यांचा दोन एप्रिलला हा yavatmal दौरा असेल आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार sanjay deshmukh यांच्या अर्ज भरण्याकरता ते उपस्थित राहतील आणि त्यावेळी त्यांची जाहीर सभा सुद्धा पार पडेल.